अकोला तालुक्यामध्ये जे शेतकऱ्यांचं जे काही नुकसान झालेलं आहे त्यांचे पंचनामे होऊन त्यांना मदत मिळावी यासाठी माजी आमदार वैभवराव पिचड यांनी आज अ, तहसीलदारांना या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे आणि अनेक तक्रारी ज्या काही आहेत महसूल विभागाच्या त्या देखील वैभवराव पिचडांनी अ, या ठिकाणी तहसीलदारांपुढे कथित केलेल्या आहेत. भाऊ, नेमकी काय काय समस्या होत्या? महसूलचा गलथान कारभार पुन्हा एकदा समोर येतोय.
एक नुकत्याच झालेल्या अतिवृष्टीमुळं बाधित झालेल्या शेतकऱ्यांचे पंचनामे झाले पाहिजेत, कारण की काही भागामध्ये असं दिसतंय की पंचनामे होत असताना काही ठराविक लोकांच्या मक्तेदारी म्हणून किंवा ठराविक लोक कोणाही जवळचे आहेत अशांची काही क्षेत्र या ठिकाणी मोठ्या प्रमाणात घेतलं आणि बाधित झालेले शेतकऱ्यांचे जर काही क्षेत्र असेल ते वगळण्यात आलेलं होतं. हे मे महिन्यातल्या पंचनाम्यांमधलं होतं. तर त्याच्या संदर्भातल्या ज्या काही निदर्शनास आलेल्या गोष्टी होत्या त्या तहसीलदार यांना या ठिकाणी निदर्शनास आणून दिल्या. एक भाग तो आहे. त्याच्यानंतर ज्यावेळेस मे महिन्यातल्या अतिवृष्टी झाली आणि अतिवृष्टीमध्ये बाधित झालेले शेतकरी होते ते शेतकऱ्यांचं पीक पूर्णपणे त्या मे महिन्यामध्ये पडलेल्या पावसामुळे नष्ट झालं. परिणामस्वरूप पुन्हा एकदा पावसाची वाट पाहत या ठिकाणी जे नवीन दुबार पेरणी केली आणि दुबार पेरणी केल्यानंतर आता पुन्हा एकदा त्या नवीन झालेल्या अतिवृष्टीमुळं या ठिकाणी संपूर्ण पीक या ठिकाणी शेतातलं पीक गेलेलं आपल्याला पाहायला भेटतंय. आता याच वर्षा कालखंडामध्ये म्हणजे गेल्या आठ महिन्यामध्येच या ठिकाणी आपल्याला असं दिसून येतंय की दोन पंचनामे झालेले आहेत. मग त्या ठिकाणी प्रशासनाला ही सांगण्यात आलं की दोन पंचनामे जरी असले तर ही दोन वेगवेगळ्या पंचनामे करत असताना या दोन्ही पंचनाम्यांचा लाभ शेतकऱ्यांपर्यंत गेला पाहिजे, कारण की दुबार पेरणी केल्यानंतर त्या ठिकाणी शेतकऱ्यांनी आज अक्षरशः हा म्हणजे हातचं पीक गेलंय आणि परिस्थिती एकदम बिकट झालेली आहे. अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्याच्या पाठीशी राहावं शासन म्हणून खऱ्या अर्थाने माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी या ठिकाणी स्पष्ट आदेश दिलेले आहेत. सरसकट पंचनामे झाले पाहिजेत, कुठलाही बाधित शेतकरी या ठिकाणी पंचनाम्याशिवाय राहायला गेला नाही पाहिजे. या बाबतीतल्या सूचना त्या ठिकाणी करण्यात केल्यात आणि त्याचं तंतोतंत पालन या ठिकाणी प्रशासनाने करावं याकरता पुन्हा एकदा या ठिकाणी तहसीलदारांना या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे.
काहींचे नावं वगळवण्यात आले वगैरे असा काही प्रकार घडलाय, काहीतरी झालंय मगाशी.
काही शेतकऱ्यांचं म्हणजे डोंगर डोंगरगाव येथील काही शेतकरी आहेत, अजून काही गावातील शेतकरी आहेत. मे महिन्यातले जे काही पंचनामे झालेत तर त्या पंचनाम्यामध्ये उदाहरणार्थ एखाद्याचं चार एकरचं क्षेत्र आहे, त्या चार एकरचं क्षेत्र डाळिंबाचं क्षेत्र आहे, संपूर्ण बाधित झालेलं क्षेत्र होतं. त्या बाधित झालेल्या क्षेत्रापैकी केवळ कच्ची नोंद या ठिकाणी दिसते आपल्याला चार एकरची, परंतु प्रत्यक्षात पक्की नोंद करत असताना फक्त पंधरा गुंठ्याची नोंद केलेली असं आपल्याला या ठिकाणी निदर्शनास आलं. त्याच्यामुळे या ठिकाणी जी गोष्ट निदर्शनास आली ही निदर्शनास आल्यानंतर अशाही अनेक गोष्टी घडू नये या पंचनाम्यातल्या, त्याकरता या ठिकाणी तहसीलदारांना सांगण्यात आलेलं आहे.
हे कोणाच्या सांगण्यावरून होते?
त्याच्यात आता काहीतरी राजकीय गोष्टी समोर येताना दिसतात आहेत. गाव पुढारी किंवा कोणीतरी कोणाचा तरी समर्थक आणि मग अशा काहीतरी त्या गोष्टीतून कोणाला तरी हाताशी धरायचं आणि हाताशी धरून मग पक्ष शेतकरी शेतकरी आहे. आत्तापर्यंत गेले पस्तीस चाळीस वर्षाच्या कालखंडामध्ये वंदनीय पिचड साहेबांनी किंवा मी अनेक वेळेस या ठिकाणी अतिवृष्टी झाल्या, लोकांच्या नुकसानी झाल्या. त्या नुकसानीमध्ये कुठल्याही पद्धतीचं जात पात वर्ग श्रेणी किंवा कुठल्याही पद्धतीचा कार्यकर्ता जवळचा लांबचा हा न पाहता जे बाधित झालेलं क्षेत्र असेल ते बाधित झालेला शेतकरी हा हा शे शेतकरी हा प्रमुख वर्ग मानून सरसकट सगळ्यांनाच या ठिकाणी भेटा भेटलं नुकसान भरपाई भेटली गेली पाहिजे. हे खऱ्या अर्थाने इथून मागच्या कालखंडात व्हायचं, परंतु दुर्दैवाने या ठिकाणी पाहायला भेटतं कोणीतरी कोणाचा तरी समर्थक तो या ठिकाणी पुढे येतो, तो या ठिकाणी सांगतो त्याला त्याला याचं घ्या त्याचं घेऊ नका, अशी जी काही चुकीची पद्धत झालेली आहे ती निदर्शनास आणून दिलेली आहे. तहसीलदारांना आम्ही या ठिकाणी अत्यंत संयमीपणाने सांगितलंय की याच्यामध्ये सुधारणा झाल्या पाहिजेत आणि ज्या चुकीचं झालंय त्याच्यामध्ये देखील सुधारणा झाली पाहिजे आणि इथून पुढचे जे पंचनामे आज चालू झालेले आहेत त्या पंचनाम्यांमध्ये या प्रकार घडता कामा नये, ही अतिशय बाब गंभीरपणे सांगितलेली आहे. अन्यथा शेवटी आम्हाला तुमचं जे दालन आहे दालनामध्ये येऊन कंटिन्यू तिथं धरण्या द्यायला लाग लागू नये ही त्यांना त्या ठिकाणी सांगण्यात आलेलं
गौण खनिज संदर्भामध्ये एखाद्याने जर तक्रार केली तर त्याचं नाव गावात सांगितलं जातं. काय समजायचं, तक्रार लोकांनी करावी का नाही करावी? आता
आहे. एक अनेक प्रश्न आहेत, त्या अनेक प्रश्नांमध्ये एक प्रश्न हाही निघाला की एखादा गावातील सुज्ञान नागरिक सुजान नागरिक तो जर या ठिकाणी त्याला वाटतं की गावातील काही गौण खनिजाची चोरी होते अनधिकृतपणे, हा त्याच्यातला एक भाग वेगळा आहे की सामाजिक कामं जे आहेत गावातील रस्ते असतील किंवा काय असतील जे सर्वांच्या उपयोगी आहेत तर त्या संदर्भातली थोडी मुभा असावी या बाबतीतली सर्वांचीच मान्यता आहे. परंतु त्याच्या व्यतिरिक्त कोणी व्यवसाय करायला जर बाहेर पडत असेल, याची व्यवसाय करण्यासाठी कोणी गौण खनिज उचलत असेल आणि त्याची जर का कोणी सुजाण नागरिकांनी या ठिकाणी तक्रार केली तर ती तक्रार दोन गोष्टी आहे. एक तर गोपनीयता राहिली पाहिजे. त्या फोन करणाऱ्यांनी जर सांगितलं का हा जो आहे मी अतिशय गोपनीय सांगू राहिलो आहे, माझं नाव गोपनीय राहिलं पाहिजे, तर त्या बाबतीतली खबरदारी ही प्रशासनाने घेतली पाहिजे. जर त्याचे नाव उघड करून जर सांगितलं तर त्याच्या जीवास देखील म्हणजे ब बऱ्याच वेळेस या गावांमध्ये घटना घडताना पाहायला भेटतात. का एखाद्याने तक्रार केली, तक्रार केल्यानंतर प्रशासन त्याचं नाव पुढं खाली सांगतं आणि पर्यायाने गावांमध्ये या ठिकाणी कुठेतरी वादविवाद या ठिकाणी पाहायला भेटतात. काही प्रसंग तर जीवानिशी बेतलेलेही पाहायला भेटतात. मग अशा ह्याच्यात कुठेतरी प्रशासन म्हणून स्वतः पुढं आलं पाहिजे आणि प्रशासन पुढे येऊन त्याची दखल घेतली पाहिजे. त्याच्यावर जे काही गुन्हे असतील ते गुन्हे दाखल झाले पाहिजेत आणि कुठल्याही पद्धतीने या ठिकाणी जो नागरिक आहे त्या नागरिकाचं नाव उद- उघड करून त्याला जीवा त्याचा जीव धोक्यात आणू नये असंही या बाबतीतली चर्चा झाली त्याच्यात.
नक्कीच. आपल्यासोबत होते वैभवराव पिचड, त्यांनी जे काही सविस्तर माहिती आहे ती देखील दिलेली आहे. आणि आपल्याबरोबर एक सुगावचे ग्रामस्थ देखील आहेत, त्यांचं काहीतरी म्हणणं होतं. कुठे गेले सुगाववाले, कुठे गेले? हा, काय तुम तुमचा देखील मुद्दा होता, काय मुद्दा होता तुमचा?
आमचा असा एक मुद्दा होता की आमचं सुगावमध्ये तलाठीने एक पाच सहा महिने तीन दोन तीन महिने झाले त्यांच्याकडे मनोहरपूर, वाशेर, सुगाव, परफटपूर असे गाव आहे, पण तलाठ्याची नेमणूक नसल्यामुळं बाकीच्या कामांना अडचण येतात.
हां.
कोणत्या आता समजा ऊसाचं क्षेत्र चालू आहे, आपलं पाऊस चालू आहे, पंचनामा करतायत, अशा टायमाला सात आठ गाव त्या तलाठी आमची एक विनंती आहे तहसीलदारांना, आम्हाला तात्काळ या ठिकाणी सुगावला तलाठी नेमणूक देतात.
नाही, तलाठी नसल्यामुळे तुमच्या गावावरती हा अन्याय होतोय आता.
अन्याय होतो असे आम- आमची त- तहसीलदारांची त्या संदर्भात बोललो. तुम्हालाही पण विनंती करतो का त्या संदर्भात आपण आवाज उठावा म्हणून.
तुमचं नाव काय?
राजेंद्र भांगरे, भाजप किसान मोर्चा तालुका.
नक्कीच. आपल्याबरोबर जे काही अ, वैभवराव पिचड होते त्यांनी देखील सविस्तर माहिती या ठिकाणी दिलेली आहे आणि जे काही अ, नुकसान झालेलं आहे त्यांची भरपाई लवकरात लवकर मिळावी, तसेच जे काही अ, गावं आहेत त्या गावांमध्ये जो काही अफरातफर झाले, जो काही पंचनामे केले त्याच्यामध्ये जे काही आकडेवारी आहे त्याच्यामध्ये जे काही चुका आहेत त्याची देखील अ, स- माहिती आता त्यांनी मागितलेली आहे.
धन्यवाद.
आणि जे काही गौण खनिज संदर्भामध्ये देखील वैभवराव पिचड यांनी देखील या ठिकाणी तहसीलदारांना जाब विचारला आहे. प्रतिनिधी Ganesh Awari, M H Marathi, Akole, Ahilyanagar.